सांगितलं, म्हणजे तुम्ही मनोज दादाला तर निवडून देणार आहे, गाव अख्खं गोळा झाले, माग काकांचा गट आहे, काँग्रेस आहे, रयत क्रांती संघटना आहे, रयत <clears throat> कराडची काकांची संघटना आहे, त्याच पद्धतीने शिवसेना आहे, उबाठा आहे, सगळीच आहे, शंभर टक्के मनोज दादा निवडून येणार आहे. पण परत ऊस कुठं घालाल? त्यांनी सांगितलं या ठिकाणी कोपर्डे लिंक कॅनॉल जर मनोज दादानं जोडला नसता तर ऊसच आला नसता. आणि ज्याला ऊस आणायचं माहिती आहे त्याला न्यायचं बी शंभर टक्के माहिती आहे. आम्ही त्यांच्या कारखान्याला ऊस घालू, तुम्ही तसली आम्हाला धमकी देऊ नका. अरे इथं आता जरंडेश्वर आहे, इथं आता शिवनेरी नवीन झालाय, पलीकडं जयवंत शुगर आहे, इकडं धैर्यशील दादाचा आहे, पलीकडं माझा आहे, तुमचं कुणाचं असलं तर सांगा, म्हणजे आम्ही न्यायला लावतो ऊस. म्हणजे अशा पद्धतीनं दम देणे एवढं याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही, चांगलं काही सांगण्यासारखं काहीच नाही. आणि आज जर आपण बघितलं तर ही जी काही निवडणूक आहे ती आज लोकांनी हातामध्ये घेतलेली आहे, शंभर टक्के यश आहे. आणि रहमतपूरकरांना तर मी काही सांगायची गरज नाही, कारण सगळ्यांना माहिती आहे की सगळ्यात लाडका जावई या गावचा मी आहे. आणि जावई आमदार होतोय, आमदारकीचं स्वप्न रहमतपूरनं बऱ्याच वेळा बघितलेलं आहे, पण ती जावयाच्या रूपाने ह्या वेळेला शंभर टक्के रहिमतपूर पूर्ण करणार आहे. आणि त्यामुळे आज या ठिकाणी एवढा मोठा जनसागर या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये वीस तारखेला आपलं कमळ चिन्ह आहे, ते या समोर दोन नंबरला आपलं चिन्ह आहे, ते या ठिकाणी आपण अतिशय यावेळेला जोर से दबाने का है, क्योंकि एक कमळ दो आमदार बनाने वाले हैं कराड उत्तरने, आणि तुमच्या घरातले असणार आहेत. आज त्यांचा एक नंबर बऱ्याच ठिकाणी पोस्टरवर लय मोठा दिसतोय, पण ती एक नंबर जी आहे ना ते या पश्चिम महाराष्ट्रात एक नंबर न पडणार आहेत, म्हणून त्यावेळेला ह्या वेळेला त्यांना एक नंबर दिलाय. येणाऱ्या वीस तारखेला कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबा आणि तेवीस तारखेला सगळ्यांनी कराडला गुलालात या, एवढंच या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.